मित्रांनो, सर्वांना नमस्कार. बघा, आपला आजचा विषय मित्रांनो, ह्या इलेक्शनमध्ये निवडणूक आयोगानं स्पष्ट सांगितलेलं आहे की जर आर्थिक व्यवहार होत असतील त्यावरती आळा घालण्यासाठी त्यांनी एक ॲप पण काढलेलं आहे, सी विजिल नावाचं. त्यावर तुम्ही ते फोटो काढून पाठवू शकता निवडणूक आयोगाला. पण या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी ठीक आहेत, एवढं असताना सुद्धा उघड चेकपोस्टला नाकाबंदी आहे, पैशाचा आर्थिक वगैरे व्यवहार होऊ नये म्हणून. एवढं असताना पण अशा बातम्या पुढे यायला लागल्या, ते ओपनली बातम्या आहेत. ते बातम्या म्हणजे काय, भाडोत्री माणसं प्रचारासाठी, सभेसाठी, गावामध्ये हिंडण्यासाठी हे भाडोत्री माणसं पैसे देऊन घेऊन यायची किंवा ते माणसं लावायचे प्रचारासाठी. ही एक प्रथा जणू पडलेली आहे. आता नांदेडला सभा होती, त्या सभेला सुद्धा माणसं भेटत नव्हते, त्यावेळेस त्यांनी भाड्यानं माणसं आणले असं तेथे आलेले लोक बोलायचे की आम्हाला 300 रुपये 400 रुपये एकाला बोलून आणलं होतं, पण अजून काही पैसे भेटले नाही. त्याचे व्हिडिओ पण व्हायरल झाले सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती, व्हॉट्सअपवरती. त्यानंतर धाराशिवच्या सभेमध्ये पण हेच होती गोष्ट, 400 रुपये 500 रुपये भाडोत्री माणसं देऊन आणले होते. तिथे तोच झाला इश्यू की त्यांना पैसे नाही भेटले एजंटकडनं, हेच मॅटर झालं. नांदेडलाही हेच मॅटर, धाराशिवला पण हेच मॅटर. ह्या सर्व गोष्टी ठीक होत्या, पण आता एक नवीन व्हिडिओ समोर येतोय आणि तो व्हिडिओ चक्क बारामतीमधील आहे. आता बारामती दादांची की पवारांची, म्हणजे सुनेची की नंदची, लेकीची, ही एक गोष्ट चालू आहे, यामध्ये चर्चा पण चालू आहेत. पण या बारामतीच्या इलेक्शनवरनं अस्तित्व समजणार आहे दादांचं किंवा पवारांचं. म्हणजे हे लढाई ही लोकसभेची नसून ही लढाई ही अस्तित्वाची आहे. हे गोष्टी मान्य आहेत. पण या ठिकाणी प्रॉपरली इंदापूर बारामती या मतदारसंघामध्ये एक असा प्रकार घडलाय, त्यातनं सर्व राजकीय वातावरण जे आहे पूर्ण गरम केलेलं आहे. प्रकार काय समजून घ्या. आता बारामती मतदारसंघामध्ये प्रचार करण्यासाठी काही स्त्रियांना, काही पुरुषांना सकाळी 8 वाजता बोलवलं होतं. सकाळी 8ला बोलवलं प्रचारासाठी, सोबत त्यांना सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 9 पर्यंत अन्न नाही, पाणी नाही, काय नाही, कुठलीही सोय नाही. त्यांना 500 ते 700 रुपये त्यांना रोजी दिवसाची बोलली होती. आणि त्यांना त्यांचा आरोप हा होता की आम्हाला घड्याळाकडनं इथं बोलवण्यात आलेलं आहे, कशासाठी, प्रचारासाठी. आणि एका गाडीला 3500 रुपये भाडं द्यायचं, म्हणजे एका गाडीला 3500 रुपये आणि माणसाला 700 ते 500 रुपये असं ठरवून आणलं होतं. पण त्या आणलेल्या लोकांची कुठलीही सोय झाली नाही. ज्यानं आणलंय त्यालाही पकडलं, पण तोही सांगायला तयार नाही. अशी अवस्था बारामती मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि हा उघड प्रकार झाला आणि हा उघड प्रकार सोशल मीडियावरती आता सध्या तुफान व्हायरल होतोय. आता नेमकं हे बघून मनाला एक अशी गोष्ट वाटते, की या ठिकाणी या लोकसभेमध्ये मोदीची हवा वगैरे यावेळेस काही नाही, लाट नाही. कारण त्यांना भीती वाटते जर मोदी साहेब आले किंवा कुठलेही मोठे नेते आले तर त्या सभेला खुर्च्या ह्या रिकाम्या दिसू नये, त्यामुळं गावातून लोकांची गर्दी जमा करायचा प्रयत्न सुरू आहे की काय असं पण वाटायला लागले. तुमचं एकूणच याविषयी मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा मला. पण त्या पहिलं तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला पूर्णपणे हे प्रक्रिया, हे नेमकी प्रोसेस काय झाली ती तुम्हाला समजून येईल पूर्ण. आणि व्हिडिओ बघून हा
पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं. आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसाने आणलंय.
कोण? नाव पण
घड्याळाच्या माणसाने.
तुला रटवीन मी हिथं. कुठे गेलात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागले. राखेलचा डबा ओतून देत नाही पेटवून म्हणून सांगते.
आम्हाला दोघांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कुठून जेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही.
कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात?
झालं नेमकं काय राड?
काय विषय झाला, यांनी प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर.
गाड्या भाड्याने 12 केल्यात, काय गाड्या 12 भाड्याने केल्यात.
हा.
आणि आता 40 बाया सकाळ 8 वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं. आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसाने आणलंय.
कोण? नाव पण नाव काय त्याचं?
घड्याळाच्या माणसाने. काय त्याचं नाव आहे? कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
तो तिकडे, तो तिकडे.
काय तुम्हाला काय किती पैसे ठरलं होतं काय?
पैसे ठरले होते एका जणाला 700 रुपये आणि एका गाडीला 3500 रुपये.
एक दिवसाचे का? एका गाडीत 3500.
हा, ते बी फक्त 2 वाजेपर्यंत.
दोन.
आता त्यांनी आम्हाला 8 वाजेपर्यंत थकवलंय. आता 9 वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती. राष्ट्रवादी काँग्रेस गड्या.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काही वालचंद नगरच्या आहेत.
आम्ही तळपचं आहे. आम्हाला दोघांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कुठून जेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि हाजरी किती किती म्हणले ती? हा
ती माणूस घ्या तुम्ही ना, ती माणूस ज्यांनी सांगितलं ती गाड्या.
झाले, पण आता किती वाजले आता हा?
कुणी बोलवलं होतं तुम्हाला? कुणी बोलवलं होतं?
कुठे गेला आता? होता की दादा बोलत होता.
नाव काय ज्यानं बोलावलं होतं त्याचं नाव काय?
हे काय नाव इथं समोर त्याचं नावच लक्षात येईना.
चल,
काय प्रकार आहे इथं?
काय प्रकार आहे?
महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत, काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी 400 रुपये हजेरी देतो, काय 400-500 रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का?
कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात? बोला बोला.
काय नाही, सकाळपासून असं सोंग चालू आहे, फक्त 10 मिनिटात देतो, 15 मिनिटात देतो.
हे खरं आहे का? पण हे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का ते?
तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरा आहे का?
ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणाले त्यांना, ते खरं आहे का? या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिले तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडं.
आपण कोण आहे?
ड्रायव्हर आहेत का?
ड्रायव्हर आहे का तुम्ही?
त्या बाया ज्याचा ते पैसे आणाय गेल्या तुला ना रटवील मी हिथं. कुठे गेलात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागलेत.
सगळे आणणार आहे, सगळे.
राखेलचा डबा ओतून देत नाही, पेटवून मग चांगली. इथं बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत, बऱ्याचशा गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे, ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गा मस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही.
ए सिद्धी मागे मोबाईल.
या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प बसलेला आहे. तुम्हाला कुणी आणायला लावलं या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
हवा येऊ द्या त्यांना, साईडला सरा त्यांना हवा येऊ द्या, थरथर कापायला लागल्या त्या.
आजीचे जीवास बरं वाईट झालं, त्याला जबाबदार कोण आहे?